आज आपण बनवणार आहोत बटाट्याच्या काचऱ्या. तर त्यासाठी मी साधारण 5 ते 6 बटाटे त्याची सालं काढून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर आता आपण त्याच्या एक समान फोडी करून घेऊया. तर आता आपण बटाट्याच्या एक समान फोडी करून घेतलेल्या आहेत. आता आपण याची फोडणी करून घेऊया. कढीपत्ता टाकलाय आपण. आता हे राई जिरं, राई जिरं चांगलं तडतडल्याच्या नंतर आता हा आपण त्याच्यामध्ये एक साधारण 2 कांदे घेतले उभे चिरून ते टाकूया. कांदा आता छान गुलाबी सर झालाय. त्याच्यामध्ये आपण एक 3 ते 4 लसणाच्या कुड्या चेचून घालणार आहोत.
चेचून घालणार आहोत. हे सर्व व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आपल्याला.
आता इथे आपण मसाले घेतलेत. हा घाटी मसाला, हळद पावडर आणि चिकन मसाला आहे.
आणि हा चिकन मसाला आहे. चिकन मसाला एवढ्यासाठी टाकायचा याच्यामध्ये, कारण त्याची चव अजून
हो, आणि खूप छान पण लागतं.
खूप छान चव लागते.
एक वेळेस.
मार्केटमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे चिकन मसाले उपलब्ध आहेत, आपण कोणताही वापरू शकता.
आणि आता फायनली आपण याच्यामध्ये बटाट्याच्या फोडी ॲड करणार आहोत. थोडीशी ताजी कोथिंबीर टाकूया आणि आता आपण हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
अतिशय खमंग असं याचा सुगंध येतो आहे.
झटपट होणारी अशी रेसिपी आहे.
घरामध्ये खास करून उपलब्ध असलेल्या साहित्यामध्येच आपण, कारण बटाटे जे जनरली प्रत्येक घरामध्ये उपलब्ध असतात, अगदी कमी वेळेत आणि पटकन होणारी अशी रेसिपी आहे. तर आपण यामध्ये थोडंसं आता चवीपुरतं मीठ ॲड करूया आणि पुन्हा एकदा परतून घेऊया.
साधारण आपल्याला 1 कप पाणी याच्यात टाकायचं आहे. 10 मिनिटं आपण याला मंद आचेवर झाकण लावूया. बटाट्याच्या काचऱ्या तयार आहेत की नाही. आता हे पाणी आपण गरम याच्यात टाकून घेऊया. व्यवस्थित बटाटा शिजलेला आहे आणि आपली बटाट्याची जी काचऱ्या आहेत ह्या शिजून तयार आहेत.
बटाट्याच्या काचऱ्या ज्या आहेत त्या शिजून
एक वेळेस नक्की करून बघा.
आपण याला चपातीसोबत खाऊ शकतो, भाकरीसोबत, भातासोबत, गरम गरम अशा वाफळलेल्या भातासोबत अतिशय उत्कृष्ट लागते.
भातासोबत खाऊ शकतो. आता आपण गॅस बंद करूया आणि बटाट्याच्या काचऱ्या ज्या आहेत आपल्याला कशा नाही
कशा वाटल्या ते ही रेसिपी तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह.